सध्या मी अंजनावळे या गावामध्ये आलेलो आहे. अ, जिल्हा परिषद पंचायत समितीचा अ, निवडणुका थोड्याच अ, दिवसावरती येऊन ठपल्यात. आपण अ, या गावात येऊन आपण अ, मतदारांचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काय ह्यांच्या मनामध्ये आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
माझं नाव युवराज आलारी.
बरं, काय करता तुम्ही?
मी शेती करतो, शेती.
शेती करता. काय आहे इकडे ह्या भागामध्ये कोणाची हवा काय असं काय? अ,
हवा तशी दोन्ही उमेदवारांची असणार राहणार आहे, पण मग आम्ही जास्तीत जास्त सुशिक्षित कोण आहे बुवा, जास्त शिकलेला माणूस.
कोण आहे असं सुशिक्षित?
अं, आता उमेदवार कोण कोण आहे ते अजून निश्चित नाही झाले.
बरं, आता मला एक सांगा, अ, देवराम शेठ लांडे यांचे सून माई लांडे, अजून इतर अ, उमेदवार आहेत, काय वाटतं यातून कोण
आम्ही आता सुशिक्षित म्हणलं म्हणजे मा- माई लांडेनाच आमचा पाठिंबा राहील एखाद्या वेळा.
पसंती?
म्हणजे जरा बुवा अनुभव, कामाचा अनुभव पाहिजे माणसाला जरा.
हं, हं.
त्यांनी सरपंचपद भोगलेले जरा माहीत आहे लांडेनी.
कोण आहे? बरं.
ते केवाडी गावचे सरपंच आहेत ना, मग ते काम बी बी त्यांचं व्यवस्थित आहे ते गावामध्ये.
हं. येतात का इकडे आलेत का कधी?
हा, येतात येतात, तसे ते येतात.
कामकाज आहे?
काम आहे ते त्यांच्या गावात आहे. म्हणजे मग आता ते जे जिल्हा परिषद लढवली म्हणजे त्या टायमाला काम करणारच आहेत ना पुढचं.
अजूनही इतर देखील अ, माझ्या समवेत अ, काही मंडळी आहेत. काय आहे दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव अमित लांडे, आज गावचा आहे मी.
आज गावचे. बरं.
आता माहीत आहे कसं आहे, वेल एज्युकेटेड शिकलेले आहेत आणि ते केवाडी गावचे सरपंच पण आहेत, त्यामुळे त्यांना कामाचा जास्त अनुभव आहे, त्यामुळे माझं सपोर्ट पण माहीत आहे.
हं. बरं. तुमचा सपोर्ट देखील अ, माहीत आहे ना असं दादांनी सांगितलं. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, काय तुम्ही अ, तुमचं नाव काय?
माझं नाव मी गणपत गोटकर, राहणार अजनावळ.
काय करता सध्या तुम्ही?
शेती काम.
बरं. अ, जिल्हा परिषद पंचायत समितींचा निवडणुकांचा आता थोडंसं र थोड्यात रणधुमाळी सुरू होते.
हो.
काय कसं काय वातावरण कसं काय या भागामध्ये काय?
नाही, वातावरण तसं बारीक विचार केला तर आता वातावरण दोन उमेदवार आहेत सध्या. आता तुम्हाला सांगतो, आता दोन उमेदवार आहेत तर त्याच्यात तुम्हाला सांगतो आता शेवटी लो जे आता लोकांचं काय मत आहे त्याच्यावर अवलंबून आहे ना काय.
बरं, आता मला एक सांगा, देवराम शेठ लांडे यांचे सून माई अमोल लांडे, अजून इतर देखील अ, महिला आहेत.
बाकी हां. हो.
काय वाटतं एकंदरीत अ, पाठिंबा सपोर्ट काय वाटतं तुम्हाला?
हं. नाही, जास्ती करून तुम्हाला सांगतो माई लांडे इकडं जास्त चालतं.
बरं, का बरं?
हां, कारण त्यांची जी कामाची भूमिका आहे आणि त्याने आतापर्यंत तुम्हाला सांगतो योग्य, तुम्हाला सांगतो योग्य ते तुम्हाला सांगतो पंचायत समितीमध्ये किंवा तुम्हाला सांगतो इतर समाजामध्ये काही गोष्टी केलेल्या आहेत ते काय, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो शक्यतो जास्त त्यांच्यासोबत जास्त लोक राहते.
का? हं, हं. हं. इतर उमेदवारांचं काय इकडं काय काय काम वगैरे?
नाही, बाकी आता हे बघ, बाकी तर आता आता स- सर्व लोक ठरवतीलच ना काय.
तुमचा वैयक्तिक अ, पाठिंबा कोणाला काय?
माहीत आहे.
माहिती नाही. अजून माझ्या समेत इथे दोन दादा आहेत. अ, काय दादा नाव काय तुमचं?
बाळू
अ, काय कोणतं गाव आहे?
अंजनावळे सरपंच.
उपसरपंच आहेत.
हो.
राजकीय क्षेत्रातील आपल्याला हे दादा भेटलेले आहेत. काय दादा, जिल्हा परिषद पंचायत समितीचा निवडणूक आता पुढक्या थोडक्यात अ, येऊन ठेपलेलं आहे, तर कसं काय वातावरण, कसं काय, काय सांगाल तुम्ही? कोणाची हवा काय? मला एक सांगा आता, देवराम शेठ लांडे यांचे सून माई लांडे इच्छुक आहे, इतर महिला इच्छुक आहेत, काय वाटतं तुम्हाला?
माहीत आणि लांड्यांना आहे पाठिंबा सर्वांचा.
का बरं का?
ते आहेत, शिकलेले आहेत आणि कामाचे आहेत.
बरं, शिकलेले आहेत म्हणून त्यांना पाठिंबा देणार आहेत असं दादा सांगतायत.
हो.
काय दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव ज्ञानेश्वर विरनक.
बरं, गाव?
गाव आज नावळे तर पसारवाडी वस्तीत राहते.
बरं. काय जिल्हा परिषद पंचायत समितीचा कल कसं काय आहे या भागातून काय आहे?
चाललंय आता सध्या लोक फिरतात नाही का, पण आता सध्या चाललंय, आता जेव्हा इलेक्शन लागेल तेव्हा कळेल काय आपल्याला ते ना.
हम्म, हम्म. काय एकंदरीत अं, देवराम शेठ लांडे यांचे सून देखील उभे आहे, माई लांडे.
आहेत ना शिक्षण आणि त्यांचे म्हणजे त्याचे त्यांच्याएवढं शिकलेलं शक्यतो उमेदवार आता उमेदवार नाहीच इथं.
बरं, शिकलेले उमेदवारच नाहीत.
नाही, मी तितकं शिकलेलं नाही आणि अनुभव आहे त्यांना, ते माणुसकीची आणि सगळ्या गोष्टी आहेत.
हम्म. हम्म, हम्म. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
पहिल्यापासून मी लांडे साहेबांचा कार्यकर्ते, तर त्यांच्या सुनेला म्हणजे माझा पाठिंबा
अच्छा, त्यांचा कार्यकर्ता आहे म्हणून तुम्ही पाठिंबा देणार आहे.
नाही त्या तसंही बी आणि उमेदवार बी शिकलेले ना चांगल्या राजकारणात येतात येतात.
हम्म. अच्छा, येतात का ह्या भागामध्ये येतात का? दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
सागर गोटकर.
सागर.
गोटकर.
बरं, तुम्ही उच्च शिक्षित शिक्षित आहात. काय वाटतंय तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचा कल अ, कसा लागू शकतो आणि काय तुमच्या मनात कोण उमेदवार असावा, काय?
माई लांडेच असावा असं म्हणजे मला तरी वाटतंय.
का बरं?
त्यांचं शिक्षण झालेलं आहे ना.
शिक्षण झालेलं आहे.
हां.
मला सांगा आता, अ, इतर उमेदवार देखील आहेत, त्यांचं कामकाज नाही आहे का या भागात?
हां, कामकाज नाही. माई लांडे येतात, सपोर्ट पण करतात ना गोरगरिबांना.
हम्म. येतं काय कामं वगैरे काय केलेत का इकडं, म्हणजे येतात का महिलांसाठी वगैरे काय?
हा, येतात ना.
काय तुमचा वैयक्तिक पाठिंबा वगैरे काय?
वैयक्तिक पाठिंबा माई लांडेलाच.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
विठ्ठल विठ्ठल उतळे.
विठ्ठल उतळे. गाव कोणतं आहे?
गाव आपला हाच आज जवळ.
अजनावळे. बरं, काय करता तुम्ही सध्या?
सध्या आता असंच आहे घरी.
घरीच आहे का?
हां
बरं, जिल्हा परिषद पंचायत समितींच्या निवडणुकांची आता रणधुमाळी चालू होते.
हां.
काय वाटतं, देवराम शेठ लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे, इतर महिला इच्छुक आहेत, काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं एकंदरीत?
हां, ते सगळ्यांनाच माहिती आहे त्यांचं. नाही, आम्हाला चांगलं वाटतं म्हणजे बुवा काम करील असं आम्हाला खात्री.
कोणता उमेदवार आहे असं काम करणारा उमेदवार कोण?
हां, आपला अं, देवराम लांडे.
देवराम लांडे सध्या आरक्षण पडलंय महिलेसाठी आणि त्यांचे सून माई लांडे आता अ, या रिंगणामध्ये आहेत.
हां. हं.
तुमचं मत कोणाला असेल, काय सांगाल, तुमचा पाठिंबा कोणाला असेल?
त्यांच्या सुनाला.
त्यांच्या सुनाला?
हां हां, मग ती चांगली काम करील असं आपले ऑफिस आहे असं आपल्या दिसतं समाजाला.
का बरं? का? अच्छा, काम करेल असं वाटतंय.
हां, वाटते.
काय नाव काय तुमचं?
राजू.
राधू काय?
राजू विरनक.
विरनक. अच्छा, गाव कोणतं?
अंजनावळे.
अंजनावळे. बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतात आहे. देवराम शेठ लांडे यांचे सून माई लांडे या निवडणुकीला इच्छुक आहे, इतर महिला इच्छुक आहे. काय वाटतं तुम्हाला, कोणाला पसंती द्याल?
देवराम.
का बरं?
हां,
का
कधीच निवडून आणायचं.
त्यांनाच निवडून आणायचं?
हां, कोणी सांगितलं मत मला तिलाच द्यायचे बुवा.
का पण
मला तिलाच निवडून आणायचं.
तिलाच निवडून आणायचं. सध्या मी अंजनावळे या गावामध्ये आलेलो आहे. आपण जाणून घेतो जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचे जे रणधुमाळे आहे आणि त्याचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सध्या मी आता शेतामध्ये आलेलो आहे. मला बाबा भेटले. बाबा, नाव काय तुमचं?
माझं लक्ष्मण लांडे.
मावशी, तुमचं काय नाव?
चांगुणाबाई लक्ष्मण लांडे.
बरं, गाव कोणतं आहे?
अंजनावळे.
अंजनावळे. काय करता तुम्ही सध्या? काय काय चालू आहे?
हे पे पेंड मोडायचं काम चालू.
पेंड मोडायचं काम चालू आहे काय?
हा.
बरं, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता पुण्यामध्ये येऊन ठेपल्यात. देवराम शेठ लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे, परत अजून इतर महिला इच्छुक आहेत.
हो.
काय वाटतं तुम्हाला, कोणाला पसंती द्याल?
आता आम्हाला वाटतं म्हणजे आमची बावकीच आहे ना, आमचे अं, यांचे देवराम लांडेची सोन बावकीच आहे ना आमची लांडे.
कोण भावकी? अच्छा, माई लांडे.
हो, माई लांडे.
का बरं, का त्यांना का तुम्ही करा
नाही, मग आता ते पहिल्यापासून आहे, तर सुशिक्षित आहेत ना ते.
सुशिक्षित आहेत म्हणून?
हो.
मावशी, काय सांगाल तुम्ही?
अन अनुभव आहे तरी चांगला.
अनुभव आहे चांगला.
हो, सगळा अनुभव आहे ते.
देवराम लांडे येतात काय बघा कधी?
हा, येतात ना.
काय इकडं काय कामं बिमं आहेत का त्यांचे? काय येतात काय?
हा, केले ना काम.
येतात काय?
हा मग येतात अहो, महिन्यातून एकदा त्याची विजिट असते तसं म्हटलं तर.
कधी येतात काय? विजिट असते.
हो.
काय इकडं काय वातावरण कसं आहे एकंदरीत?
एकंदर वातावरणमध्ये आता हे आमचं शंभर टक्के गाव आहे आज लांड्यांचंच अंजनावळे.
शंभर टक्के गाव आहे, परंतु त्यातून जो आता उमेदवार तो उभा आहे त्याला शंभर टक्के होईल का?
हो हो हो.
काय वाटतं?
हा, नाही, शंभर टक्के होणार ना. असं कसं, शेवटी आमची भाऊ काय माणूस आहे चांगले आहे आमचंच आहे ना ते.
अच्छा, माणूस चांगला आहे.
हो.
मावशी, काय सांगाल तुम्ही? काय वाटतं तुम्हाला, कोण पसंतीचा चेहरा तुमच्या लेखी? हां,
आता काय आमची बावकी सोडून आम्ही कायला जाऊ दुसरी क
कोण भावकीमध्ये नाव बिव काय आहे का नाही भावकीला?
मग नाव आहे ना.
काय नाव काय आहे उमेदवाराचं? नाव बिव माहिती आहे का तुम्हाला काय? हां, देवराम लांडे यांचे सून, देवराम लांडे यांचे सून माई लांडे या इच्छुक आहेत.
अवघड.
हा.
अजून इतर महिला इच्छुक आहे. काय वाटतं तुम्हाला, कोणाला पसंती द्याल तुम्ही?
आम्ही आता आमच्या बावकीकच जाणार ना.
भावकीलाच?
मग
कोणाला? भावकीत कोण?
माई लांडे ना.
माई लांडे, देवराम लांडे तिसून.
माई लांडे. ओके दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
दिनेश उतळे.
गाव कोणतं आहे?
अंजनावळे.
काय करता तुम्ही?
शेती.
शेती.
हां.
बरं, आता मला एक सांगा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता पुण्यामध्ये लागतात आहे.
हं.
काय आहे, देवराम शेठ लांडे यांचे सूनबाई माई लांडे इच्छुक आहे, अजून इतर महिला इच्छुक आहेत. काय वाटतं, तुमचा पाठिंबा कोणाला?
लांडे साहेबांना देणार ना आम्ही.
लांडे साहेबांनाच का बरं? काय
ते सुखदुःखात असतात सर्वांच्या
हं.
आणि अडीअडचणीला धावून येणारा माणूस जर म्हटला, युक् युक्तिमत्व जर म्हटला तर लांडे साहेब आहेत.
हं.
मग पसंती तर आम्ही त्यांना देणार.
परंतु अजून अ, आता जेंट्स आरक्षण नाही, आता महिलेचं आरक्षण पडलेलं आहे. त्यांच्या सुनबाई अ, आता या रिंगणामध्ये आहेत.
आपण मग लोकांची पसंती कोणला आहे? साहेबांना पसंती म्हणजे सुनबाईला मानणारच ना.
अच्छा, साहेबांना पसंत आहे म्हणजे सुनबाईला मानणार आहे.
हो.
काय कामकाजाची पद्धत कशी काय त्यांची काय?
काम करायची पद्धत म्हणजे आता ते सुशिक्षित आहेत, शिकलेली आहेत.
हं, हं. येतात का ते ह्या भागामध्ये येतात का?
मग येतात.
इकडे येतात ह्या भागामध्ये?
हा, येतात ना.
देवराम लांडेंनी काय कामं केले या भागात?
बरीचशी कामं केली छोटी मोठी.
काय काय त्यातल्या त्यात?
इकडं रस्ते केलेत,
हं, हं.
अं, जिल्हा परिषद शाळा वगैरे हे केलेली आहेत त्यांनी.
केलेलं आहे.
हम्म.
कामकाज आहे.
आहे.
अजून काय कामं केले त्यांनी?
अजून अं, कामं भरपूर अशी सांगण्यासारखी आहेत.
हं.
आता काँक्रिटीकरण रस्ता वगैरे केला आहे तळेचीवाडीमधला, जिल्हा परिषदेची शाळा केली, अं, वरसुबाईच्या मंदिरापाशी जे सभा मंडप आहे ते त्याने दिलेले आहे.
बरं. हं. हं, हं.
त्यांच्या कुठून निधीतून दिला असेल किंवा कुठून दिला असेल, फंडातून दिला असेल, पण त्यांच्या मार्गदर्शनातून झालेले तळेचीवाडीतले हे काम.
बरं. अच्छा, त्यांचं कामकाज आहे. मला आता एक सांगा, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अ, त्यांच्या सूनबाई माई लांडे काम करतील का? काय वाटतं तुम्हाला?
आता तर त्यांच्या पावलं पाऊल ठेवून काम करणारच ना ते. असं लोकांनी मानलंच ना. लोक काय म्हणतात का बुवा लांडे साहेबांच्या मागं चालणारच.
हं.
आता पसंती तर लांडे साहेबांना दिलीच सर्वांनी.
अच्छा. तुमचा वैयक्तिक पाठिंबा कोणाला?
वैयक्तिक पाठिंबा लांडे साहेबांनाच
लांडे साहेबांना म्हणजे त्यांच्या सूनबाईला असं म्हण.
असून व्हायला.
धन्यवाद.